काय वर्षा सारखी सारखी कुणीकडे जाते, जेव्हा बघावं तेव्हा फिरत असते, काय असते. अरे थांबा जरा, सांगते मी. तर काय चाललं आहे, आम्ही निघालो आहे माझ्या माहेरी. माहेरी तर का, तर आमची आहे जत्रा. मग त्याच्यामुळं म्हणजे माहेरची जत्रा आहे, सो त्यानिमित्त आम्ही निघालेलो आहोत. मग आम्ही निघालो दादाच्या गाडीने, त्यांची गाडी पण निघालेली. म्हणले मी स्टँडवर सोडतो तुम्हाला. बरं म्हणलं चला जाऊया आपण सगळे मिळून जाऊया गाडीतनं. मग त्यांच्या गाडीतनं आम्ही निघालो. ह्यांनी येत होते पाठीमागे बाईकवर. मग बघा या पोरींची स्टँडवर इतकी मस्ती चाललेली ना, बाबांबरोबर दादा पण आले ते आम्हाला सोडायला, आणि आमची श्रावणी पण होती, कारण का श्रावणी निघालेली, ती पण सुट्टीला चाललेली म्हणा. ती निघालेली बोरगावला, मी निघालेले दौंडला. आणि एवढा वेळ बसची वाट बघत होतो ना आपल्या STची, पण ST काय येत नव्हती. धड तिची पण येत नव्हती आणि धड माझी पण येत नव्हती. म्हणलं बघूया आधी कुणाची ST येते लवकर. पण नशीब आमचं, आमचीच ST लवकर आली, श्रावणीची काय आलीच नाही. ती बसली तिथं स्टँडवर. मग ह्यांचं चाललंय हाय फाय हाय फाय बघा.
मम्मा माझ्याकडे नाही बसणार तू.
नको इथं ये, इथं बसूया.
नाही इथं बस.
हा तेच की इथं ये दीदी.
Bye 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 मामा, बाय बाय.
सगळ्यांना बाय बाय करून आम्ही निघालो मस्तपैकी. आता इथे खंडाळ्याच्या घाटात आलो आहे आणि इथनं परत मेन हायवेला जाणार होतो, कारण का आधी आम्ही जुन्या हायवेनं आलो आणि परत घाटातनं वर काढल्यावर खोपोलीतनं मग त्यांनी नवीन हायवेला घेतली गाडी ड्रायव्हर भाऊनी. मग परत मग निवांत आपलं हायवेचा नजारा बघत आणि मुली पण इकडं तिकडं आपलं चालत होतं त्यांचं, हे बघ ते बघ, ही गाडी इकडनं ट्रक आला, इकडनं टेम्पो आला, इकडनं हे आलं हे आलं ते आलं, मम्मा हे बघ मम्मा ते बघ. आणि त्यात लागली दोघींना भूक. मग मी घरातनं नेहमी जेव्हा मी बाहेर जाते ना तेव्हा काय खायला घेतेच, म्हणजे खायला म्हणजे चपाती भाजी बांधूनच घेते, कारण का वेळ कशी येईल काय ती सांगता येत नाही. मग यावेळेस मी डाळ कांदा आणि चपाती आणलेली, मग दोघी पण खात बसल्या त्या, ॲक्च्युअली तिघी पण खात बसलो आम्ही. का लोणावळा सोडलं की मग आम्ही खात बसलो. म्हणलं जेवूया आपलं पोट भरून आणि परत मग पुढच्या प्रवासाला लावूया. आणि आता पुण्याच्या जवळजवळ पोचतोच तोपर्यंत या दोघींना लागली झोप. मग दोघी पण निवांत झोपून गेल्या. मला पण झोप लागलेली, पण ते ST सारखी हालायची इकडून तिकडून, त्यात तनू मांडीवर होती आणि जान्हवीनं पण डोकं ठेवलेलं, त्याच्यामुळं आणि सारख्या हालत होत्या त्या. आणि झोप तर एवढी लागलेली ना, तर त्यातनं त्यात मी थोडीफार डुलकी मारली बरं का, आणि तरीसुद्धा त्या अजून झोपलेल्या. पुण्यापर्यंत पोचलो, पुणे पण सोडत आलेलो अक्षरशः.
तरीसुद्धा त्या दोघी पण झोपलेल्या आणि उठायचं ना, कारण का जेवण पण भरपूर झालेलं आणि वारं पण छान असं खिडकीतनं वारं पण लागत होतं. मग मस्तपैकी झोपलेल्या त्या. आणि आता आम्ही हडपसर, हां हडपसर सोडतच होतो. आणि हडपसरला का नाही मी 2 वर्ष हडपसरमध्ये काढलेत. पण एवढं म्हणजे जुन्या आठवणी कशा आपल्या लगेच ताज्या होतात है ना. हे बघा, हे पूर्ण असं हडपसरचं इतकं जुनं जुनं आठवत होतं ना. 2 वर्ष मी हडपसरमध्ये होते. सगळं मित्रमैत्रिणी पण होत्या, पण काय वेळच नव्हता त्यांना भेटायला किंवा बोलवायलासुद्धा वेळ नव्हता, कारण का गाडीचं काय टायमिंगच नव्हतं ना. मग ते आणि दोघींची आता झोपून उठल्या, मस्तपैकी मस्ती चाललेली आणि त्या ह्यानं खेळत होत्या काय त्या बॉटलने फ्लिप बॉटल करायची, तो ही तिच्याकडे टाकायची, ती हिच्याकडे टाकायची. आणि त्या तनूला पण कंटाळा आलता, मम्मा कधी येणार, मम्मा कधी येणार, मामा कधी येणार. आणि त्यात हिला पण सर्दी पण झालेली तन्वीला, आणि दोघी पण वैतागलेले प्रवासानं, कधी येणार कधी येणार, वैताग आला आणला नुसता पोरीने. आणि उरली कांचन सोडलं की नाही पूर्ण बघा, हे सगळीकडनं नर्सरी आहेत बघा. म्हणजे त्या अलीकडं पण आणि पलीकडं पण हायवेच्या दोन्ही साईडला एवढे नर्सरीज आहे ना. आम्ही नेहमी जर का आम्हाला झाडं वगैरे पाहिजे असतील ना तर आम्ही मोस्टली तिथूनच घेतो सगळं. काय म्हणजे जेवढे झाडं पाहिजे असतील, काय पाहिजे असतील, रोपं वगैरे शोची म्हणा कसली पण कसली आपल्याला काही काही जे पाहिजे की नाही ते सगळं त्या नर्सरीमध्ये भेटणार. प्रत्येक प्रकारची झाडं, फुलांची म्हणा, फळांची म्हणा, शोची म्हणा, सगळं सगळं आपल्याला भेटून जाणार. इतकं ते उरळी कांचन सोडलं नाही आणि सोलापूरच्या रोडने निघालो नाही आपण, सगळे आपल्याला तिथंच भेटते बघ. आता पण प्रवास असा पटकन गेला म्हणा, कारण का माहेरी येताना रोड कसा पटापटा निघून जातो ते कळत पण नाही. मग आता आलेलो आणि ड्रायव्हर काकांची, कंडक्टर काकांची आणि तनूची बघा मस्ती कशी चालली आहे दोघांची.
ही बिगर तिकिटाचं आहे बरं का. त्याला आता जाऊ द्यायचं ना आपण. एक तर कुठनं आले माहिती आहे की मुंबईवरनं फ्रीमध्ये आले. तुझा तुझा काय नाही.
आणि मी कशासाठी म्हणालो होतो दादा माहिती आहे का?
हे आमच्या गाडीत जी फ्रीमध्ये फिरते ना त्याला आम्ही घेऊन जात असतो.
तिथं मी असं लांब जवळला माणूस आहे,
नेत नाही, नेत नाही, नेत
सगळ्या गोष्टी आपल्याला अवेलेबल राहतो का नाही. आणि मोरबीला तर आमचं मालकच आहे.
अरे नेत नाही रे बाळा तुला.
मग आपल्याला म्हटलं भेटून भेटायला कॉल
आमच्या इथे 4-5 येतील काय. ओ चला कुरकुम कोणा पाठीमागा.
2 दिवस राहावं, 2 दिवस आपण जरा मंदिरात किंवा हे झालं तर हे करू.
कुरकुम कोण आहे?
कसं रात्रीचं पण काय
कुरकुम झोपलं का काय?
आता मध्ये पडते पडते 8 वाजायला आता.
आता आलो आहे कुरकुंभ, कारण का आम्हाला जेव्हा दौंडला जायचं असेल ना तेव्हा आम्ही कुरकुंभलाच उतरतो आणि तिथे गोपाल येतो न्यायला आम्हाला. त्याच्यामुळे आम्हाला सोलापूर म्हणा, उस्मानाबाद त्या साईडच्या, तुळजापूर वगैरे म्हणजे त्या साईडला जाणाऱ्या सगळ्या गाड्या आम्हाला चालतात मुंबईवरून येणाऱ्या. मग आम्ही डायरेक्टच त्या गाडीत बसतो. आता गोपाल पण येत होता, म्हणलं आपण तोपर्यंत खाली उतरून घेऊया आणि थांबूया म्हणलं साईडला. मग आता दोघी पण तिघी पण तिथं उतरत होतो आणि म्हणलं आता साईडला थोडं थांबूया. गोपाल काय आला नाही लवकर, म्हणलं आधी खायला पण घेऊया पोरांना.
कुठं आहे मामा? कुठं आहे?
ही आहे गाडी आता.
नाही, हे पण ये इकडे तर खायला घे.
मग
ये इकडे ये. चलो चलो चलो.
थोड्या वेळाने मग गोपाल पण आला. गोपाल आणि चिवळ्या आले दोघं पण गाडी घेऊन. मग आता पटकन म्हणलं बसलो, कारण का मागे पण ST होती, तो पण सारखा हॉर्न वाजवत होता पॅ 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 करून. मग बसलो गाडीत आपल्या आणि चला म्हणलं जाऊया आता मस्तपैकी माहेरी जायचं, निवांत करायचं, ऐशो आराम करायची. पण कसं असतं, माहेरी जाऊन फक्त कामं करून चालत नाहीत, नाही कामच केली पाहिजेत, बसून चालत नाही. पण प्रवासानं खूप घाईला आणलं, कारण का दोघी पोरी, मी, बॅग, वैताग आणला.
काय आपले पैसे घेत नाही, पैसे घेतले, प्रमोशन केलं. फक्त तिथून तिकडे या म्हणून.
पण काय करायचं, चालायचंच तेवढं.
नाही, आता काय काय तर जर आपल्या हे कोण गेलं तिथं तर काय म्हणणार, तुमच्या थ्रू आम्ही गेलो ना.
जायचं आता, चिल करायचं एकदम.
आमच्या थ्रू कशाला त्यांना म्हणायचं, व्हिडिओच्या शेवटी म्हणायचं त्यांनी त्यांना आपण नाही ठिकाणी नाही जावं या.
नकोच मग बाकीचंच आपलं आहे की.
गोपाल पण बोलत होता, वर्षात आहे तू प्रमोशन वगैरे करत नाही का?
तर घे प्रमोशन माझं मोटिवेशन.
तर मी म्हणलं नाही रे बाबा, मी प्रमोशन वगैरे करत नाही, कारण का कसं असते का आपण एखाद्या ह्याचं प्रमोशन करायचो ना आणि आपल्यामुळं कोण दुसरीकडे तिथं कामाला लागलं तर आणि नाहीच त्यांना भेटलं तर काय करणार, आपल्यावरच येणार ना ते.
काय करू तुझं प्रमोशन? काढ कंपनी एखादी, लगेच प्रमोशन कर फ्रीमध्ये.
त्याच्यामुळे म्हणलं मी काय तसलं काय करत नाही. म्हणलं येतात मला ॲडचं प्रमोशन वगैरे करा, पण मी सहसा करत नाही ते. आणि मला पण नाही आवडत. ह्यांनी पण म्हणले नको करू, त्याची खूप झंझटमारी असते. त्याच्यामुळं मी पण ते अजिबात म्हणजे टाळूनच देते ते करणं, प्रमोशन करणं वगैरे. आपलं आहे ते. हे बघा, हे माझं माहेरचं घर आहे. तिकडनं रोड नवीन होतोय, त्याच्यामुळे आम्हाला ह्या रोडनी गाडी आणायला लागली. हे बघा, हे आहे माझं माहेरचं घर. पुढून हे पाठीमागे पूर्ण असं. आई होती आमच्या स्वागताला उभी. <laughs> आधी पोरींची गाठभेट झाली, मग माझी. कसा वाटला व्हिडिओ?